लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या आणि बघता बघता चौथा टप्पा देखील पार पडला. खरं तर प्रत्येक मतदारसंघ यंदा महाराष्ट्रात महत्त्वाचा ठरतोय. काही ठिकाणी भाजपनं भाकरी फिरवली आहे तर काही ठिकाणी मविआची खेळी पाहायला मिळाली. चौथ्या टप्प्यात महाराष्ट्रात नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, अहमदनगर, शिर्डी, बीड या ठिकाणी मतदान पार पडले. मुरलीधर मोहोळ, रक्षा खडसे, पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे, सुजय विखे-पाटील या सगळ्या दिग्गजांचं भवितव्य मतपेटीत बंद झाले. आता कोणाला लोकसभेची लॉटरी लागणार आहे हे 4 जूनला समोर येईलच, पण कोणत्या मतदारसंघात किती टक्के मतदान झालं, कोणाचं पारडं जड जाऊ शकतं, हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. निवडणूक आयोगाने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात चौथ्या टप्प्यात 59.64% इतकं मतदान झालंय. आता मतदारसंघ निहाय आपण जाणून घेऊयात. पहिला मतदारसंघ तो म्हणजे पुणे लोकसभा मतदारसंघ. यंदा 51.25% इतकं मतदान पुण्यात झाले, अर्थात ते अतिशय कमी झाले. पुणे लोकसभा मतदारसंघात महायुतीचे मुरलीधर मोहोळ आणि महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्यात प्रमुख लढत झाली. या मतदारसंघातून MIM आणि वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे हे उमेदवार रिंगणात असल्याने मतदानात फूट पडणार असल्याची चर्चा आहे. मत विभाजनामुळे धंगेकर यांना धक्का बसू शकतो आणि अगदी कमी अधिक फरकाने मोहोळ निवडून येतील असा अंदाज आहे. पुढचा मतदारसंघ तो म्हणजे शिरूर. शिरूर लोकसभा मतदारसंघात शिवाजी आढळराव पाटील तर महाआघाडीकडून amol kolhe यांच्यात प्रमुख लढत होती. अमोल कोल्हेंना चितपट करण्याचं चॅलेंज अजित पवारांनी घेतले. यंदा शिरूरमध्ये 51.46% इतकं मतदान झाले. स्थानिकांच्या मते शिरूरमध्ये amol kolhe यांचं पारडं जड असण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढचा मतदारसंघ म्हणजे मावळ. मावळमध्ये 52.90% मतदान झाले. मावळ लोकसभा मतदारसंघात 33 उमेदवार रिंगणात असून या ठिकाणी देखील महायुतीचे श्रीरंग बारणे विरुद्ध महाआघाडीचे संजोग वाघेरे यांच्यात प्रमुख लढत होती. संजय वाघेरे हे नवके असले तरी मावळमध्ये त्यांची चर्चा सतत सुरू असते, पण अनुभवामुळे श्रीरंग बारणे यांचं पारडं या ठिकाणी जड असल्याचं बोललं जात आहे. रावेरमध्ये 63.1% मतदान झाल्याचा अंदाज आहे. भाजपचा बालेकिल्ला मतदारसंघ म्हणजे रावेर. रक्षा खडसेंचा पत्ता कट होणार इथंपासून ते एकनाथ खडसे यांच्या भाजपमध्ये लांबलेला प्रवेश, शिवाय पक्षांतर्गत नाराजी, या सगळ्यामुळे या ठिकाणी यंदा खडसेंना जास्त प्रयत्न करावे लागल्याचं पाहायला मिळालं. तर महाविकास आघाडीतून उद्योजक असणारे श्रीराम पाटील हे नवके उमेदवार होते, पण झालेल्या निवडणुकीच्या अंदाजानुसार श्रीराम पाटील या ठिकाणी जास्त प्रभाव पाडू शकले नाहीयेत असं दिसते. त्यामुळे या ठिकाणी अर्थात रावेरमध्ये रक्षा खडसे यांचं पारडं जड असण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढचा मतदारसंघ तो म्हणजे जळगाव. जळगाव मतदारसंघाबद्दल बोलायला गेल्यास जळगावमध्ये 57.70% मतदान झाल्याचा अंदाज आहे. जळगावमध्ये प्रमुख लढत भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध karan pawar अशी होती.
स्मिता वाघ यांना उमेदवारी देण्यात आल्यामुळे नाराज झालेल्या उन्मेष पाटलांनी शिवसेना अर्थात ठाकरे गटात प्रवेश केला आणि त्यांचे अतिशय जवळचे असणारे मित्र karan pawar यांना स्मिता वाघ यांच्या विरोधात उमेदवारी देण्यात आली. Karan pawar यांना उन्मेष पाटलांची साथ लाभल्यामुळे महायुतीसमोर karan pawar यांचं तगडं आव्हान होतं. त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला टक्कर देता येईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. यंदा जालन्यात 68.30% मतदान झाले. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाचा सगळ्यात जास्त प्रभाव पडलेला मतदारसंघ तो म्हणजे जालना. जालन्यामध्ये रावसाहेब दानवे विरुद्ध कल्याण काळे अशी लढत होती. गेले कित्येक वर्ष जालन्यावर दानवेंचं वर्चस्व आहे. मात्र यंदा मराठा आरक्षणामुळे दानवेंना धोका निर्माण झालाय. याशिवाय त्यांच्या विरोधात लढणारे कल्याण काळे यांनी 2009 मध्ये दानवेंच्या विरोधात निवडणूक लढवली होती आणि अगदी कमी फरकांनी त्यांचा पराभव झाला होता. त्यामुळे ही जागा अबाधित राखणं दानवेंसोबतच भाजपला देखील आव्हानात्मक ठरलंय. असं असलं तरी ही परिस्थिती दानवेंनी अत्यंत शांत पद्धतीने हाताळल्यामुळे जालन्यामध्ये दानवेंचंच पारडं जड असल्याची शक्यता वर्तवली जाते. मराठवाड्यातील पुढचा मतदारसंघ म्हणजे बीड. त्याच मराठा आंदोलनाचा परिणाम बीडमध्ये देखील होत असल्याचं पाहायला मिळाले. पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करत पंकजा मुंडे विरुद्ध मविआकडून मागच्या निवडणुकीत प्रीतम मुंडे यांच्या विरोधात लढलेल्या bajrang sonawane यांना उमेदवारी देण्यात आली आहे. यंदाची बीडची निवडणूक जास्तीत जास्त जातीय ध्रुवीकरणावर आधारलेली असल्याचं पाहायला मिळालं. मराठा मतं, वंजारी मतांवर उमेदवारांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. कमी अधिक फरकाने येथील उमेदवाराचा विजय किंवा पराजय होऊ शकतो असं स्थानिकांचं आणि विश्लेषकांचं म्हणणं आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे नंदुरबार. nadurbar lok sabha मतदारसंघामध्ये 67.12% मतदान झाल्याचा अंदाज आहे. नंदुरबारमध्ये लोकसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीच्या डॉक्टर हिना गावित विरुद्ध काँग्रेसचे नवखे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी असा सामना होता. नंदुरबार हा कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र 2014 आणि 2019ला भाजपनं त्याला काबीज केले. निवडणुकीच्या दिवशी दुपारनंतर हिना गावित यांचा फोन हॅक करून हिना गावित यांच्याच नंबरवरून इतरांना फोन करत काँग्रेसला मतदान करण्याचं आवाहन करण्यात आल्याचा प्रकार घडल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसने मुद्दाम असा केल्याचा आरोप भाजपकडून करण्यात येतोय. तेव्हा याचा फटका नंदुरबारमध्ये काँग्रेसला बसेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. राधाकृष्ण विखे पाटील, बाळासाहेब थोरात यांचं वर्चस्व असलेला नगर आणि शिर्डी मतदारसंघ. नगर मतदारसंघात 62.76% तर शिर्डीत 61.13% मतदान झाले. नगरची निवडणूक अत्यंत चुरशीची होती. नवखे असणारे मात्र कोरोना काळातील कामगिरीमुळे चर्चेत आलेले निलेश लंके यांच्या विरोधात सुजय विखे अशी ही निवडणूक पार पडली. सोशल मीडियाशिवाय सभामधून देखील दोन्ही उमेदवारांनी तगडीचा प्रचार केल्याचं पाहायला मिळालं.
त्यामुळे नगरमध्ये कोण येईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. शिर्डीमध्ये महाविकास आघाडीचे वाकचौरे विरुद्ध सदाशिव लोखंडे या दोन उमेदवारांमध्ये प्रमुख लढत होती. मात्र अचानक निवडणुकीच्या तोंडावर रूपवते यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत वंचितमध्ये प्रवेश केला आणि उभ्या राहिल्या. त्यामुळे वंचितची मतं, वंचितचं विभाजन या ठिकाणी कोणाच्या फायद्याचं आणि कोणाच्या तोट्याचं ठरणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. पार पडलेल्या 11 मतदारसंघाचं गणित हे असं आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय? तुमचा मतदारसंघ कोणता? तुमच्या मतदारसंघात किती टक्के मतदान झालं आणि कोण होऊ शकतो पुढचा खासदार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.